Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकवीस नोव्हेंबर म्हणजे शुक्रवारी रोजी आपल्या इथे कार्तिक मास संपून margshirsh मास सुरू होत आहे आणि त्याचा पहिला दिवस देव दिवाळी म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. त्याचबरोबरच margshirsh प्रतिपदा ते षष्टी खंडोबाचे नवरात्र साजरी केली जाते. देवदिवाळीच्या दिवशी भगवान शिव, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी घरात दिवे लावणे, दीपदान करणे, शक्य असल्यास गंगा स्नान करणे शुभ मानले जाते. margshirsh महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेला देवदिवाळीचा सण हा साजरा केला जातो. या दिवशी विशेषतः माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये माता लक्ष्मीचं लक्ष्मीपूजन हे करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला देव दीपावलीच्या दिवशी सुद्धा माता लक्ष्मीचं पूजन हे करायचं. ज्यांना दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करणं शक्य झालं नसेल त्यांनी आवर्जून देव दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन हे करायचे आहे. या दिवशी लोक विविध तळलेल्या पदार्थांसोबत पुरणाचे कडबू, भरड्याचे वडे आणि सांज्याचे घारगे यासारखे खास नैवेद्य म्हणून बनवतात. असे म्हटले जाते की देवदिवाळीच्या दिवशी सर्व देवी देवतांसोबत महादेव वाराणसी येथे येतात आणि तेथे राहून देवदिवाळी हा सण साजरा करत असतात. या दिवशी देवाऱ्यातल्या देवांना पंचामृताने अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालावे. घरामध्ये आणि देवळांमध्ये दिवे लावले जातात. या दिवशी अनेक लोक धार्मिक स्थळांवर दिवे लावून देवदेवतांचे पूजन करतात. तसेच देवदिवाळीनिमित्त घरातील देवाऱ्यात तेलाचे किंवा तुपाचे दिवे लावले जातात. या दिवशी घरातील कुलदेवता व इष्टदेवता यांच्या सोबत स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता यांना मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखविला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे एक रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन गरिबी नावाला उरणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
देवदिवाळीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि महादेवांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन गंगा स्नान करावे. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान करावे. आता तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांची पूजाही करून घ्यायची आहे. तसेच तुळशी मातेची सुद्धा आपल्याला पूजा करायची, तिला जल अर्पण करायचं, तिच्यासमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकता. जास्तीत जास्त दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. दिवा लावणे म्हणजे अज्ञान आणि अंधार दूर करून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाणे. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. जेव्हा आपण दिवा लावून देवतांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी प्राप्त होते. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्व दर्शवते आणि म्हणूनच margshirsh महिन्यामध्ये येणाऱ्या या देवदिवाळीच्या दिवशी आवर्जून सकाळीच आपल्याला आपल्या घरामध्ये असा हा एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा घेतात तो घेतला तरीही चालणार आहे किंवा अगदी तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे, कारण दिवाळीच्या दिवशी मातीच्या पंतीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मातीची पंती ही सकारात्मकतेचे प्रतीक आहे. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. तसेच आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकायचं आहे, कारण तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता एक प्लेट घ्या, प्लेटवर हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक चण्याची जी डाळ असते त्याचा एक दाणा टाकायचा आहे. चण्याच्या डाळीला साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हटलं जातं आणि असं म्हणतात जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे आपोआप माता लक्ष्मीही येत असते. तसेच चण्याच्या डाळीला शत्रुनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता हा जो दिवा आपण जो आहे तो माता लक्ष्मी समोर आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता ह्या दिव्याची जी वात आहे ती आपल्याला उत्तर दिशेला ठेवायची आहे, कारण उत्तर दिशा ही धनाची देवीची दिशा म्हणजे माता लक्ष्मीची दिशा मानली जाते, म्हणून या दिव्याला आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून ठेवायचं आहे.
तसेच आपल्याला तिथेच बसून काही सेवा ह्या करायच्यात. आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला हनुमान चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. आता या दोन सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. अशा रीतीने आपल्याला हा दिवा जो आहे तो सकाळीच आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर प्रज्वलित करायचा. आता या दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्ही जे टाकणार आहे ते एवढं टाका जेणेकरून हा दिवा जो आहे तो संपूर्ण दिवसभर प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या दिव्याखाली जे आपण तांदूळ ठेवलेले आहेत ते एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. अशा रीतीने आपल्याला हा एक उपायसुद्धा आवर्जून देवदिवाळीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.